मित्रांनो नमस्कार. आईवडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. एकदा ऑडिओ व्हिडिओ जर क्लिअर असेल तर ओके अशी पटकन प्रत्येकाने चॅट बॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की मी प्रॉपर लाईव्ह कनेक्ट झालेलो आहे. चला एकदा समोर जे लोक व्हिडिओ पाहतायत एकदा ओके अशी चॅट बॉक्समध्ये मित्रांनो कमेंट करा सगळ्यांनी. आणि एक मिनिटामध्ये आपल्या बाकीच्या लोकांनाही मी लाईव्ह आलेलं नोटिफिकेशन गेलं असेल, एक मिनिटामध्ये प्रत्येकाने आपण कुठल्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ पाहत आहात एकदा तुमचा जिल्हा चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, म्हणजे आपल्या लक्षात येते की आपल्या जिल्ह्यातली स्ट्रेंथ किती आहे, आपल्या जिल्ह्यातून किती प्रमाणामध्ये लोक शेअर मार्केटमध्ये काम करत आहेत. त्याचा एक मित्रांनो मार्केटचा सर्वे आपला होऊन जातो. तर प्रत्येकाने एकदा जिल्हा चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचा आहे. मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये खूप इम्पॉर्टंट टॉपिक वरती आपण डिस्कशन करणार आहोत. मी स्वतः कंपनीचा ज्यावेळेस Analysis करतो, कंपन्यांचा ज्यावेळेस अभ्यास करतो, त्यावेळेस कुठल्या गोष्टी पाहतो, कुठल्या गोष्टींचं सिलेक्शन करतो, ह्या सगळ्या गोष्टींवरती मित्रांनो आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये आपण डिस्कशन करणार आहोत. आज आपण काय काय पाहायचं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये ते कुठं पाहायचं, कशा पद्धतीने पाहायचं हे आपण पाहणार आहोत. आज आपण पॅरामीटर काय काय पाहायचे ह्याच्यावरती आपण डिटेलमध्ये अभ्यास करणार आहोत. तर खूप महत्वाचा व्हिडिओ असणार आहे हा, खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे. तर तुम्ही वही पेन घेऊन बसा सगळ्यांनी, प्रत्येकाकडे नोटपॅड पेन किंवा वही आणि पेन असलंच पाहिजे. एकदा रेडी अशी कमेंट करा. आहे का प्रत्येकाकडे नोट डाऊन करायला वही पेन? एकदा रेडी अशी कमेंट करा प्रत्येकाने चॅट बॉक्समध्ये, कारण पॉइंट महत्वाचे आहेत, लिहून घेतलं तरच आपल्या मित्रांनो लक्षात राहण्यासारखे पॉइंट आहेत. आपल्या नवीन लोकांसाठी सांगतो, आपल्या YouTube चॅनलचं नाव आहे bharti share market marathi. आणि मित्रांनो ह्या आपल्या YouTube चॅनलवरती मी रवींद्र भारती सोमवार ते गुरुवार दररोज रात्री 8 ते 8:30 शेअर मार्केटचे नवीन नवीन विषयावरती आपलं ट्रेनिंग असतं. दररोज नवीन नवीन विषय आपण घेत असतो. तुम्ही जे लोक विषय मला सजेस्ट करता टॉपिक ह्याच्यामध्ये चॅट बॉक्समध्ये कमेंट बॉक्समध्ये, तर त्या टॉपिकवरती मी जास्तीत जास्त व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्यामुळे नवीन लोकांनी तुमचे देखील काही टॉपिक्स असतील किंवा तुम्हालाही काही कोणत्या विषयावरती अडचण असेल तर तुमच्या अडचणी, तुमचे प्रॉब्लेम्स, तुमचे टॉपिक्स मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगत जा, म्हणजे मी त्या टॉपिकवरती मित्रांनो व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेन आणि आपल्या लाईव्ह सेशनमध्ये आपण त्या टॉपिकवरती डिस्कशन करूया. लक्षामध्ये चला, प्रत्येकाने कमेंट केल्या त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून आभार, सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. कारण मित्रांनो कसं असतं, मी बोलण्याच्या माध्यमातून तुमच्याशी चर्चा करतोय, तुम्ही कमेंटच्या माध्यमातून माझ्याशी चर्चा करताय. हे आपलं जे कम्युनिकेशन आहे टू वे असलं पाहिजे. मीच एकटा बोलतोय असं व्हायला नको. तुम्ही लिहून घेताय, बोलताय, शिकताय, तर अशी पद्धत मला खूप आवडते. सोप्या पद्धतीने सांगा. एकच गोष्ट असते, आपण ती कॉम्प्लिकेटेड पद्धतीने पण सांगू शकतो आणि ती तितकीच सोप्या पद्धतीने मित्रांनो आपण सांगू शकतो. वर्गामध्ये पण बघा, आपल्याला जे शिक्षक चांगलं शिकवायचे, ज्यांचं समजायचं, त्यांचं लेक्चर अटेंड करायला आपल्याला मजा यायची, बरोबर का नाही? तर अशाच पद्धतीने आपल्याला हसत खेळत गप्पा मारत शिकायचंय. आणि मित्रांनो मला रिलेशन बिल्ड करायला आवडतं, मला लोकांशी गप्पा मारायला आवडतं, लोकांशी बोलायला आवडतं. कुठेही मला माझे आपले विद्यार्थी दिसले, युट्यूबवरचे स्टुडंट दिसले तरी मित्रांनो माझ्याशी बोलतात, माझ्याशी गप्पा मारतात, मीही सगळ्यांशी गप्पा मारतो.
लक्षामध्ये? तर कुठेही भेटले तुम्ही तरी मला ओळख देत जा. बरेच लोक ओळख देतात, काही लोक घाबरतात ओळख द्यायला मित्रांनो, पण तसं नका करत जाऊ. कुठेही भेटलो बिंदास ओळख देत जा, बोलत चला, म्हणजे आम्हालाही बरं वाटतं आमच्यासारख्या लोकांनाही की आपल्या ट्रेनिंगचा लोकांना फायदा होतोय, बरोबर का नाही? महाराष्ट्रात कुठेही गेलं तरी मित्रांनो लोक ओळखतात. आता कुठल्याही ठिकाणी थांबलं की लोक येतात, सर कसं काय, आम्ही तुमचे व्हिडिओ पाहतो, बरं वाटतं ऐकून, लोकांना बेनिफिट होतो. बऱ्याच लोकांच्या तर 5-5 10-10 वह्या भरलेल्या आहेत. एका एका एक स्टुडंट तर मला भेटायला आला होता तरी 20 वह्या घेऊन आला. एवढा डिटेलमध्ये लिहून घेतो तो सगळ्या गोष्टी आणि खूप हुशार आणि मूर्त्या घडवतो तो, मातीच्या मूर्त्या घडवतो. यंगच मुलगा आहे, मला वाटतं 27-28 वर्ष वय असेल त्याचं, पण 20 वह्या भरल्या त्याच्या, प्रत्येक पॉईंट डिटेलमध्ये लिहून घेतो आणि खूप छान वाटलं मला. आणि एवढं त्यांनी म्हणजे स्वतःचा पोर्टफोलिओ बनवलेला आहे 7-8 लाखाचा त्यांनी, थोडं थोडं करून स्वतःच्या कर्तृत्वावर. तर अशा लोकांचा अभिमान वाटतो मित्रांनो की खूप कष्ट करून लोक काम करून सुद्धा चांगले पोर्टफोलिओ मार्केटमध्ये आहेत. आणि अशी लोक आहेत की चांगले पगार आहेत, चांगले पैसे आहेत, पण अजून कर्ज बाजारी आहेत, अजून त्यांना व्यवस्थित फायनान्स मॅनेज करता येत नाहीये आणि हे सत्य आहे या लक्षामध्ये. तर या गोष्टीवरती आपण हे करूयात. चला, तुमचे व्हिडिओ सजेस्ट केला त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. मित्रांनो, आपण आपल्या टॉपिकला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, मी काय करतो ते स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगतो आणि असे पॉईंट आपण लिहून घेऊ. पहिला पॉईंट मित्रांनो म्हणजे मी काय करतो, 11 वर्षांची ऑपरेटिंग हिस्ट्री पाहतो. 11 वर्ष म्हणजे कुठलीही कंपनी माझ्या पोर्टफोलिओमध्ये ठेवायची म्हटलं तर मी कमीत कमी 11 वर्षांचा त्या कंपनीचा इतिहास पाहतो. लिहून घ्या, 11 years of operating history. आता 11 वर्षाची हिस्ट्री का पाहायची? कारण कसं असतं, दर 4 वर्षानंतर, 5 वर्षानंतर, 10 वर्षानंतर काय बिझनेस कंटिन्यू सारखा नसतो. कधी कधी मंदी येते, मग मंदीमध्ये त्या कंपनी कसं परफॉर्मन्स केलं होतं, बरोबर का नाही? तेजीमध्ये त्या कंपनीने कसं परफॉर्मन्स केलं होतं. तर तेजीमधल्या आणि मंदीमधल्या एक 2-3 सायकल, 5 वर्षाचं एक सायकल असतं, 3 ते 5 वर्षाचं. तर 10-11 वर्षामध्ये त्या कंपनीने 2-3 बिझनेस सायकल्स म्हणजे उन्हाळे पावसाळे तिने सहन केलेले असतात. 11 वर्ष कंपनी जुनी पाहिजे मार्केटमध्ये लिस्टेड. अशाच कंपन्यांचे मित्रांनो मी शेअर्स घेतो, कारण कसं असतं तिथं स्टेबिलिटी सुद्धा लक्षात येते आपल्याला. लक्षामध्ये? तर कंपन्यांची, नवीन कंपन्यांची स्टेबिलिटी तेवढ्या प्रमाणामध्ये नसते, पण 11 वर्ष जुनी कंपनी असेल तर तिने भरपूर गोष्टी स्ट्रगल तिने पार केलेला असतो, प्रॉब्लेम तिने पार केलेले असतात. मित्रांनो बघा, असं म्हटलं जातं की 99% बिझनेस, 99% बिझनेस हे ते पहिल्या 3 वर्षामध्ये फेल होतात. 99% बिझनेस हे पहिल्या 3 वर्षामध्ये फेल होतात. आणि 10 वर्षामध्ये मित्रांनो फक्त 3%च बिझनेस यशस्वी होतात की जे 10 वर्षापेक्षा जास्त चालले जातात. 10 वर्षापेक्षा कितीतरी कंपन्या आल्या आणि मित्रांनो म्हणजे मार्केटमध्ये खूप त्यांनी खर्च केला, खूप मोठ्या गोष्टी केल्या, इन्व्हेस्टमेंट केली, पण आज त्या कंपन्यांची नावं आपल्याला पाहायला मिळत नाही. लक्षामध्ये? तर त्याच्यामुळे 11 वर्षांची ऑपरेटिंग हिस्ट्री मित्रांनो आपल्याला पाहणं गरजेचं आहे. लक्षामध्ये झाला, हा झाला एक पहिला पॉइंट.
आता दुसरा पॉईंट मित्रांनो, मार्केटमध्ये ज्यावेळेस आपण हे करत असतो, आपण एखाद्या कंपनीचं पाहत असतो, मार्केटमध्ये अभ्यास करत असतो, त्यावेळेस आपला जीडीपी, देशाचा जीडीपी आणि कंपनीचा टर्नओव्हर ह्या दोन्ही गोष्टी पाहणं गरजेचं आहे. आपल्या देशाचा जीडीपी म्हणजे काय की आपलं ओव्हरऑल मार्केट काय करतंय, ओव्हरऑल इंडस्ट्रीमध्ये काय पद्धतीने ग्रोथ झाली, बरोबर का? आपल्या देशाचा जीडीपी 4% वाढला, 5% वाढला, 7% पर्यंत आपला जीडीपी जातो. मग ज्या वर्षी जीडीपी किती वाढला आणि ह्या आपल्या कंपनीने त्या कंपनीने पाठीमागे किती ग्रो केलं, म्हणजे मागच्या 11 वर्षात की ह्या वर्षी कंपनीचा आपल्या देशाचा जीडीपी एवढा होता, ह्या कंपनीचा जीडीपी किती होता, जीडीपी म्हणजे ह्या कंपनीची ग्रोथ किती होती, या लक्षामध्ये टर्नओव्हर किती होता आपला नंतर त्याच्या पुढच्या वर्षी जीडीपी किती होता देशाचा, कंपनीचा जीडीपी किती होता, अशी 11 वर्षांची हिस्ट्री मित्रांनो मी चेक करतो आणि त्याच्यामध्ये जीडीपी पेक्षा प्रत्येक वर्ष कंपनी 2x पेक्षा जास्त ग्रो झाली पाहिजे. किती? 2x, more than 2x, हे खूप महत्वाचं आहे. डबल पेक्षा जास्त. जीडीपी म्हणजे काय? ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट, म्हणजे आपल्या देशाचा, कालच्याही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं, ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट म्हणजे काय, आपल्या देशाचा टर्नओव्हर, ओव्हरऑल आपल्या देशाचा टर्नओव्हर किती आहे? 3 ट्रिलियन डॉलर, 3 ट्रिलियन डॉलर आपला USD आपल्या इंडियाचा जीडीपी आहे मित्रांनो. अमेरिकेचा 22 ट्रिलियन डॉलर आहे, 22 ट्रिलियन डॉलर ते 24 ट्रिलियन डॉलरच्या आसपास इंडियाचा जीडीपी असतो आणि आपल्या देशाचा 3 ट्रिलियन डॉलर आहे. चायनाचा मित्रांनो 14 ट्रिलियन डॉलर आहे. चायना आपल्या जवळपास 4-5 पटीने पुढे आहे आणि आपला देशही मित्रांनो पुढच्या 20 वर्षामध्ये आपला देश चायनाला क्रॉस ओव्हर करेल असं तज्ज्ञ लोकांचं, फायनान्शियल लोकांचं म्हणणं आहे. कारण आपल्या देशामध्ये युथ पब्लिसिटी खूप जास्त आहे, युथ यंग लोक जास्त आहेत आणि आपल्या इकडे चायनामध्ये एज खूप लोकांचं जास्त आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चायनाची प्रतिमा देखील आता थोडीशी डाऊन झालेली आहे ओव्हरऑल. त्याच्यामुळे काही बेनिफिट्स कोरोना नंतर आपल्या इंडियाला देखील मित्रांनो ग्लोबली होण्याचे खूप संकेत आहेत लक्षामध्ये. त्यामुळे पुढच्या 20 ते 30 वर्षामध्ये आपण चायनाला क्रॉस करू शकतो. पण सगळ्यांनी एंटरप्रेनर, तुमच्या माझ्यासारखे उद्योजक बाहेर आले पाहिजे, जास्तीत जास्त लोकांनी स्वतःचा बिझनेस स्टार्ट केला पाहिजे, तरच मित्रांनो ह्या गोष्टी कशा आहेत, शक्य आहेत. जास्तीत जास्त रोजगार आपण लोकांसाठी निर्माण केले पाहिजे आणि मगच आपण पुढे जाऊ शकतो, बरोबर आहे. आपण मोठ्या लोकांना, जे उद्योजक आहेत टाटा, बिर्ला, अंबानी, ह्यांना आपण शिव्या नाही देत, ह्या लोकांचा आपण धन्यवाद मानलं पाहिजे. आपण काय करतो मित्रांनो, मोठ्या लोकांची घृणा करतो, त्याच्यामुळे म्हणजे थोडक्यात आपण पैशाची घृणा करतो. लक्षात घ्या, आपण मोठ्या लोकांना मानलं पाहिजे. ते लोक देश चालवतायत, ते लोकांनी लाखोंचे रोजगार दिलेले आहेत, करोडोंचे टॅक्स भरतायत, त्याच्यावरती मित्रांनो आपल्या सगळ्या गोष्टी होत असतात. तर आपण श्रीमंत लोकांची कधीही तिरस्कार नाही करायचा. श्रीमंत लोकांची आपण उलट आयडियल मानायचं त्यांना, श्रीमंत लोकांना आपण आयडियल मानायचं, त्यांच्याकडनं काही शिकण्यासारखे, त्यांच्याकडनं आपल्याला काय घेता येईल. आणि आपण काय करतो, तिरस्कार केला की मित्रांनो आपण पाठीमागे जातो, आपण स्वतःला डिमोटिवेट करतो, बरोबर का नाही? मी जे सांगतोय ते समजतंय का? एकदा यस अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. मी जे सांगतोय ते समजत असेल तर एकदा यस अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट करा, किंवा एकदा इंटरेस्टिंग अशी प्रत्येकाची चॅटबॉक्समध्ये कमेंट आली पाहिजे. लक्षामध्ये.
तर मित्रांनो, आपण जी कंपनीमध्ये आपली इन्व्हेस्टमेंट असते, तर आपल्या 2x म्हणजे जीडीपी पेक्षा डबल ती कंपनी मित्रांनो वाढली पाहिजे. 2x than GDP. लक्षामध्ये? भारताच्या जीडीपी पेक्षा डबल त्या कंपनीने काय केलं पाहिजे मित्रांनो? ग्रोथ केलेली असली पाहिजे. ते झालं हे. आता तिसरी गोष्ट काय पाहिजे? तर quality management, quality management, quality product आणि लॉन्जिव्हिटी. लिहून घ्या. तिसरी गोष्ट काय? क्वालिटी मॅनेजमेंट, क्वालिटी प्रोडक्ट आणि लॉन्जिव्हिटी, हे सुद्धा पाहणं खूप गरजेचं आहे. थर्ड पॉईंट लिहून घ्या. Third point, quality product, quality management आणि लॉन्जिव्हिटी. आता क्वालिटी प्रोडक्ट म्हणजे काय, की बाबा आपण ज्या वस्तू वापरतो तर ते वस्तू प्रोडक्ट त्या कंपनीचा क्वालिटी पाहिजे. वर्षानुवर्ष ते प्रोडक्ट मार्केटमध्ये चाललं पाहिजे. बघा, हिंदुस्थान युनिलिव्हरचे प्रोडक्ट कंटिन्युअसली मार्केटमध्ये आहेत. मारुतीच्या गाड्या कॉस्ट इफेक्टिव्ह आणि क्वालिटी पण चांगली आहे, बरोबर का नाही? कुठलेही हे घ्या तुम्ही, डीमार्ट खूप चांगल्या पद्धतीने मालाचा डिलिव्हरी करतं, क्वालिटी चांगली आहे त्यांच्या प्रोडक्ट्समध्ये, बरोबर का नाही? Whirlpool fridge, AC machine, washing हे सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. बजाज फायनान्स चांगल्या पद्धतीने सर्व्हिस देतं, बरोबर का नाही? तर हे अशा पद्धतीने आपल्याला काय करायचंय की quality product, quality service, quality management ज्या कंपन्यांची चांगली आहे ते पाहणं आपल्याला गरजेचं आहे. क्वालिटी प्रोडक्ट आणि क्वालिटी सर्व्हिस. त्याच्यानंतर मॅनेजमेंट. मित्रांनो, मॅनेजमेंट हा खूप महत्वाचा पार्ट आहे. मी म्हणतो सगळ्यात जास्त 90% वेटेज आपण कंपनीच्या मॅनेजमेंटला दिलं पाहिजे. कारण मित्रांनो, कंपन्या कितीही चांगल्या असल्या, कंपन्यांचा प्रॉफिट कितीही असला, पण मॅनेजमेंट खराब असेल तर मित्रांनो त्या कंपनीला धुळीला मिळायला वेळ लागत नाही. कंपनी चालवणारा, कंपनीचा प्रमोटर, कंपनीचा मॅनेजमेंट हा खूप चांगला पाहिजे, बरोबर का नाही? विजय मल्ल्यासारखी जर मॅनेजमेंट असेल मित्रांनो तर कंपनी गावामध्येच जाणार, बरोबर का नाही? तर थोडंसं मॅनेजमेंटमध्ये पण क्वालिटी पाहिजे, मॅनेजमेंट पण पॉवरफुल पाहिजे. मॅनेजमेंटच्या ज्या मीटिंग घेण्याचं आहे, म्हणजे मॅनेजमेंट स्वतः कंपनीमध्ये येऊन बसतायत का, मिटिंगला अटेंड करतायत का, मॅनेजमेंट अम्बिशियस आहे का, का मॅनेजमेंटच्या तोंडावर 12 वाजलेले आहेत कायम, तो उत्साही असतो का, त्याचे गोल्स काय आहेत, त्याचे टार्गेट्स काय आहेत, ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो आपल्याला मॅनेजमेंट स्टडी सुद्धा करणं हे तितकंच गरजेचं आहे. कारण बघा, मॅनेजमेंट हा कंपनीचा ड्रायव्हर असतो, लक्षात घ्या. ड्रायव्हर म्हणजे आपण जसं कारचा ड्रायव्हर महत्वाचा आहे ना, तसाच कंपनीचा ड्रायव्हर येतो, की ड्रायव्हर आहे मॅनेजमेंट. म्हणजे तो जिकडे कंपनी घेऊन जाणार तिकडे कंपनीची डायरेक्शन जाणार, बरोबर का नाही? ड्रायव्हर जशी गाडी वळवतो तिकडे गाडी जाते. बघा, कार जरी रेंज रोवर असली, मर्सिडीज जरी असली मित्रांनो, मर्सिडीज कार जरी असली आणि ड्रायव्हर जर खराब असेल तर तो ऍक्सिडेंट करून टाकणार आहे किती मर्सिडीजचा सुद्धा. कार किती चांगली असून उपयोग नाहीये, कार ड्रायव्हर चांगला पाहिजे, बरोबर का नाही? रेस 2 मध्ये सुद्धा हा म्हणतो की घोड्यावरती पैसे नाही लावायचे, जॉकीवरती पैसे लावायचे. डायलॉग खूप आवडला मला तो याचा, सैफ अली खानचा, बरोबर का नाही? कसा होता मित्रांनो डायलॉग की मैं पैसा घोडे पे नहीं जॅकी पे लगाता हूं, बरोबर का नाही? म्हणजे पैसा घोडा महत्वाचा नाही, तो पळवणारा जॅकी महत्वाचा आहे.
येतं लक्षात तुमच्या? तो खूप महत्वाचा पॉईंट आहे, खूप शिकण्यासारखं असतं मित्रांनो प्रत्येक फील्डमध्ये. तर पैसे कंपनीवर नाही लावायचे, पैसे कंपनीच्या प्रमोटरवर लावायचे, लक्षात घ्या, बरोबर आहे. फॉर एक्झाम्पल, मी भारती शेअर मार्केटचा चेअरमन आहे, प्रमोटर आहे. मग मी येतोय का, मी लेक्चर्स घेतो का, मी कंपनीमध्ये जातो का, कंपनीचं विजन काय आहे, कंपनीचे मिशन काय आहे, कंपनीची पुढची ग्रोथ काय सांगतोय, असा प्रत्येक मॅनेजमेंटच्या स्टेटमेंटवर तुमचं लक्ष पाहिजे. तुम्ही मॅनेजमेंटला सोशल मीडियावरती फॉलोच केलं पाहिजे, वेगवेगळ्या वेबसाईट्सवरती, ब्लूमबर्गवरती त्यांचे इंटरव्ह्यूज वाचले पाहिजे. डायरेक्टरच्या काय असतं ते प्रत्येक क्वार्टरली रिझल्टमध्ये डायरेक्टरची नोट असते, डायरेक्टर्स नोट्स, त्याच्यामध्ये डायरेक्टर काय बोलतायत, प्रमोटर काय बोलतायत कंपनीचे. तर ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो आपल्याला म्हणजे त्या गोष्टींचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो, जरी एखादी गाडी खराब असेल, जुनी असेल, बरोबर का नाही, पण ड्रायव्हर जर चांगला असेल तर त्या चांगल्या खराब गाडीला, जुन्या गाडीला सुद्धा तो चांगल्या पद्धतीने डेस्टिनेशन पर्यंत पोहोचवतो. आलं लक्षामध्ये? तर त्याच्यामुळे मित्रांनो हे करायचं, म्हणजे त्याच्यामुळे काय करायचं, आपण पैसे कंपनीवर नाही लावायचे, तर पैसे कशावर लावायचे? प्रमोटरवर. प्रमोटर पाहिजे. मुकेश अंबानींनी अजून एक आयपीओ लॉन्च केला ना तर बिंदास आयपीओ घ्यायचा, बरोबर आहे. राधाकृष्ण दमानींनी अजून एक आयपीओ लॉन्च केला ना परत एक शेअर घ्यायचा. राहुल बजाजनी अजून आयपीओ लॉन्च केला ना एखादा, बिंदास शेअर्स घ्यायचे. येते लक्षामध्ये? कारण ते जॉकी चांगले आहेत, बरोबर का नाही, ते ड्रायव्हर चांगले आहेत, ते प्रमोटर चांगले आहेत, ते कंपनीला पुढेच घेऊन जाणार. तर ह्या गोष्टी मित्रांनो आपल्याला ह्याच्यामध्ये अभ्यास करताना आपल्याला 100% लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर क्वालिटी प्रोडक्ट, क्वालिटी मॅनेजमेंट आणि लॉन्जिव्हिटी. लॉन्जिव्हिटी म्हणजे काय, की ते प्रोडक्ट लॉंग टर्म चालणार आहे का बाबा, का बाजारातून संपून जाणार आहे त्याची गरज, बरोबर का नाही? आता जसं बऱ्याच गोष्टी आउटडेटेड झाल्या, कोडॅकचा कॅमेरा आउटडेटेड झाला, कारण आता कॅमेऱ्याची गरज नाही, आता डिजिटल कॅमेरे आले. काही दिवसांनी अजून काही गोष्टी आउटडेटेड तर होणार नाहीत ना, बरोबर का नाही? तर ते प्रोडक्ट आउटडेटेड होणार नाही ना, हे पण चेक करणं गरजेचं आहे. कंपनी स्वतःला मॉडिफाय करते का, बरोबर का नाही? हेही बदल काळासोबत कंपनी बदलते का, हे सुद्धा मित्रांनो कंपनी टेक्नॉलॉजी युज करते का, हे सुद्धा खूप गरजेचं आहे. तर लॉन्जिव्हिटी म्हणजे काय, तर कंपनीचं प्रोडक्ट लॉंग टर्म चाललं पाहिजे. आता समजा डीमार्ट सारखी कंपनी आहे, लोकांना सामान ग्रोसरी लागणारच आहे, लॉंग टर्म चालणार. फायनान्स कंपनी, लोकांना कायम कर्ज लागणारच आहे, लॉंग टर्म चालणार. बँकिंग कंपनी, लोकांना बँकिंग मध्ये जावंच लागणार, त्याशिवाय पर्यायच नाहीये, तर हे चालणारच आहे लक्षामध्ये. तर त्याच्यामुळे क्वालिटी प्रोडक्ट, क्वालिटी मॅनेजमेंट आणि लॉन्जिव्हिटी, आपण हा 3 का 4 नंबरचा पॉईंट एकदा मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. 3 नंबरचा पॉईंट आहे मला वाटतं, बरोबर. आणि मित्रांनो, जे लोक लेट जॉईन झालेले आहेत काळजी करू नका, आपले हे व्हिडिओ जे आहेत हे आपल्या युट्यूब चॅनलवर सेव्ह असतात, प्रत्येक व्हिडिओ सेव्ह असतो आपल्या भारती शेअर मार्केट मराठी या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो 200 प्लस व्हिडिओ आहेत, 250 व्हिडिओ आहेत जवळपास. तुम्ही नंतरही आपला व्हिडिओ पाहू शकता, पण लाईव्ह मध्ये शिकण्याची एनर्जी वेगळी असते, म्हणून मी प्रत्येकाला सांगत असतो सोमवार ते गुरुवार रात्री 8 ते 8:30 वेळ रिझर्व्ह ठेवायचा, आपल्या घड्याळामध्ये गजर लावून ठेवायचा. 8चा गजर लावला की बरोबर तुम्हाला लक्षात येईल की आज आपल्याला स्टडी करायचा आहे, आपल्याला वेळेवरती येऊन आपल्याला पाहायचं आहे. लक्षामध्ये चला, 3 पॉईंट नोट डाऊन झाले का सगळ्यांचे? एकदा ओके अशी कमेंट करा, आपण चौथ्या पॉईंटकडे जाऊयात. तिन्ही पॉईंट नोट डाऊन झाले का? एकदा आपण चौथ्या पॉईंटकडे मित्रांनो जाऊया. आता चौथा पॉईंट मित्रांनो आपण काय पाहायचा कंपनीबद्दल, तर company should totally debt free. लक्षामध्ये? तर कंपनी ही टोटली काय असली पाहिजे? डेट फ्री असली पाहिजे. 100% कंपनी कर्जमुक्त असली पाहिजे. कारण काय असतं मित्रांनो, कंपन्यांवरती कर्ज काय वाईट नसतं, लक्षात घ्या. कुठलेही बिझनेस जे नवीन असतात तर नवीन सुरुवातीला कंपन्यांवरती लोन असतं, कंपन्यांवरती स्टेबिलिटी येण्यासाठी मार्केटमधून पैसे उचलावे लागतात, लोन घ्यावं लागतं. पण 11 वर्षांपेक्षा जुनी कंपनी पाहतो तर त्या अशा कंपन्या लोन त्या दिवसांमध्ये कंपनी डेट फ्री झाली पाहिजे, कंपनी कॅश रिच असली पाहिजे. कंपनी काय असली पाहिजे? कॅश रिच कंपनी असली पाहिजे. लक्षामध्ये मित्रांनो बघा, आता मारुती सारखी कंपनी, तर मारुतीमध्ये किती आहे? जवळपास 65,000 करोडची मारुतीमध्ये कॅश पडून आहे, 65 ते 70 हजार करोडची मारुतीच्या बुकमध्ये कॅश पडून आहे, बरोबर. हेच L&T वरती 70,000 करोडचं कर्ज आहे, बरोबर नाही? तर मित्रांनो आपल्याला लक्षात आलं पाहिजे की आपण जी कंपनी हे करतोय तर ती कंपनी कशी पाहिजे? डेट फ्री पाहिजे, कर्जमुक्त कंपनी असली पाहिजे. मग काय होतं, कंपनीला कर्जाचे हप्ते नसले तर वाईट परिस्थितीमध्ये कंपनी जरी चॅलेंजमध्ये आली तरी कंपनी सर्व्हाइव्ह करू शकते. आणि कर्जाला जो प्रॉफिटचा हिस्सा काय, मग प्रॉफिट मधले पैसे काय जाणार? व्याजावाटी जाणार, आपले व्याज पे करण्यामध्ये कंपनीला जाणार. त्याच्यामुळे मग आपल्या कंपन्या जर डेट फ्री असतील, कर्जमुक्त असतील तर ते आणखीन सोन्याहून पिवळं, लक्षामध्ये. त्यामुळे company should be debt free, totally debt free, कंपन्या कर्जमुक्त असल्या पाहिजे हे आपल्याला पाहिजे. किंवा मग डेट टू इक्विटी रेशो 1% पेक्षा जास्त एक डेट टू इक्विटी रेशो नसला पाहिजे. डेट टू इक्विटी म्हणजे काय, किंवा कंपनीची संपत्ती एक आहे तर कर्ज कमीत कमी एक पाहिजे. म्हणजे 100 रुपये कंपनीची जर प्रॉपर हे असेल, 100 रुपये जर कंपनीची प्रॉपर संपत्ती असेल तर मित्रांनो काय झालं पाहिजे, आपली 100 रुपये जर कंपनीची प्रॉपर संपत्ती असेल तर आपली जी कर्ज घेण्याची जी कंपनीची कॅपॅसिटी आहे ती एक पेक्षा जास्त नसली पाहिजे. लक्षामध्ये? म्हणजे 100 रुपये कर्ज असेल, 100 रुपये संपत्ती आहे कंपनीकडे. 1 लाख समजा 100 कोटी कंपनीची ऍसेट आहे तर 100 कोटी कंपनीचं कर्ज आहे, म्हणजे डेट टू इक्विटी रेशो, त्याला काय म्हणायचं, त्याला म्हणायचं डेट टू इक्विटी रेशो. लक्षामध्ये? तर हे सगळ्यात महत्वाचा पॉईंट मित्रांनो लक्षात ठेवा, डेट टू इक्विटी रेशो सुद्धा आपण पाहणं तितकंच गरजेचं आहे. आता डेट टू इक्विटी रेशो मध्ये आपण किती असला पाहिजे मित्रांनो डेट टू इक्विटी रेशो, तर 0.1, 0.2, 0.25, 0.30, म्हणजे एक पेक्षा जास्त नको. कर्जमुक्त असेल तर 100% चांगलं, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय मित्रांनो, हे नको, काय नको तर 1 टक्क्यापेक्षा जास्त, म्हणजे 1:1 debt to equity ratio 1% पेक्षा मित्रांनो जास्त नको. हे सगळ्यात महत्वाचं सगळ्यांनी लक्षात ठेवा. लक्षामध्ये? तर आपण किती पॉईंट पाहिले आता, मला वाटतं टोटल 5 पॉईंट झाले आपले. 5 पॉईंट लिहून घेतले का, नोट डाऊन केले का सगळ्यांनी? पाचही पॉईंट नोट डाऊन केले का सगळ्यांनी? व्यवस्थित समजतं ना मित्रांनो?
समजतंय ना? मी जे सांगितलेलं समजत असेल प्रॉपरली तर एकदा हॅप्पी अशी प्रत्येकाची चॅट बॉक्समध्ये कमेंट आली पाहिजे. माणसाने नेहमी आपण हॅप्पी असलं पाहिजे लक्षामध्ये. तर एकदा हॅप्पी अशी प्रत्येकाने चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. चला, मी जे सांगतोय ते समजत असेल तर एकदा हॅप्पी अशी प्रत्येकाने चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि जवळपास 950 लोक आता व्हिडिओ समोर लाईव्ह पाहतायत आणि फक्त 311 लोकांनी व्हिडिओ लाईक केलाय. खूप महत्वाचा स्टडी, खूप महत्वाचा अभ्यास तुमच्यासाठी मित्रांनो आज मी घेऊन आलेलो आहे. प्रत्येकाच्या लाईक्स आले पाहिजे मला. 900चे 900 लाईक्स मित्रांनो आपल्यासमोर आता 1 मिनिटामध्ये मित्रांनो आल्या पाहिजे, कारण खूप इम्पॉर्टंट स्टडी आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कशन करत आहोत. चला, प्रत्येकाने एक लाईक ठोका पटकन. Chat box, comment box close करा आणि लाईक वरती क्लिक करा, लाईक बटन. नवीन लोकांनी चॅनल सबस्क्राईब करा, कारण नंतर आपण विसरून जातो, नंतर लक्षात राहत नाही आपल्या धावपळीच्या नादामध्ये. मित्रांनो खूप चांगलं नॉलेज आपल्या युट्यूब चॅनलवरती असतं. सोमवार ते गुरुवार 8 ते 8:30 नवीन नवीन विषय असतात. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा आणि प्रत्येकाने लाईक ठोकायचे. लाईव्ह मध्ये लाईक्स दिल्या, तुमचं प्रेम दिलं मित्रांनो, बरं वाटतं. लक्षामध्ये? तर एकदा समोर व्हिडिओ लाईक करा. आता मित्रांनो, आता नेक्स्ट पॉइंट काय पाहायचं आपल्याला सगळ्यात महत्वाचं, तर नेक्स्ट पॉइंट आपल्याला पाहायचं आहे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं सेल्स ग्रोथ. सेल्स ग्रोथ, कंपनीची सेल्स ग्रोथ किती झाली पाहिजे. म्हणजे कसं आहे, कंपनीचा टर्नओव्हर समजा ह्या वर्षी जर 100 कोटी असेल तर पुढच्या वर्षी कमीत कमी 110 कोटी, 120 कोटी झाला पाहिजे. म्हणजे कंपनीने ह्या वर्षी 100 कोटी केले, मागच्या वर्षी पुढच्या वर्षी 90 कोटी केले, म्हणजे काय झालं असतं, म्हणजे काय थोडक्यात तर कंपनीने डिग्रोथ केली. तर तसं नाही पाहिजे, कंपनीची सेल्स ग्रोथ सुद्धा मित्रांनो वाढली पाहिजे. तर कंपनीची सेल्स ग्रोथ किती झाली पाहिजे मित्रांनो कमीत कमी, तर कंपनीची सेल्स ग्रोथ कमीत कमी 10% जास्त कंपनीची सेल्स ग्रोथ मित्रांनो असली पाहिजे. 10% प्लस, 20% 25% असेल तर चांगलंच, पण 10% जास्त कंपनीच्या सेल्समध्ये, कंपनीच्या टर्नओव्हरमध्ये फरक पडला पाहिजे. लक्षामध्ये? कारण कसं असतं, कंटिन्युअसली कंपनीने ग्रो केलं पाहिजे, कंपनीने प्रत्येक ह्याच्यामध्ये. हा, आता कोरोनामध्ये काही कंपन्यांचा सेल्स डाऊन झाला, मग अशा परिस्थितीमध्ये बरोबर का नाही, जे नॅचरल हे येतं, डिझास्टर येतात, तर त्याच्यामध्ये आपण ते गोष्टी आपण कन्सिडर करू शकतो एखादा वर्ष. पण मित्रांनो कंटिन्युअसली कंपनीने जर काही प्रॉब्लेम नसेल, जर देशाचा जीडीपी जर चांगला करत असेल, तर आपल्या कंपन्यांनी सुद्धा सेल्समध्ये ग्रोथ ही मित्रांनो 100% दिलीच पाहिजे. लक्षामध्ये? हा एक सगळ्यात महत्वाचा इम्पॉर्टंट पॉईंट लिहून घ्या. Sales growth should be more than 10%, 10% पेक्षा जास्त सेल्स ग्रोथ असली पाहिजे. आता त्याच्यानंतर दुसरं म्हणजे रिटर्न ऑन इक्विटी रेशो पाहायचं मित्रांनो. काय पाहायचं? Return on equity ratio. आपण 6 7 नंबरचा पॉईंट पाहतोय मला वाटतं, त्याच्यानंतर 7 नंबरचा पॉईंट पाहतोय मला वाटतं आपण. त्याच्यानंतर रिटर्न ऑन 7 नंबरचा point, return on equity ratio. आता रिटर्न ऑन इक्विटी रेशो म्हणजे काय, किंवा कंपनीने जे कॅपिटल उचललेलं आहे, कंपनीने जे शेअर होल्डरकडनं कॅपिटल उचललेलं आहे, भाग भांडवल, तर त्याच्यावरती कंपनी किती रिटर्न्स काढते शेअर होल्डरच्या भांडवलावरती. म्हणजे कंपनीचे 100 रुपये जर कंपनीचं भांडवल आहे, शेअर होल्डरचं भांडवल आहे, इक्विटी, इक्विटी म्हणजे काय? शेअर होल्डरचं भांडवल. तर कंपनीचं शेअरचं किती भांडवल आहे टोटल इक्विटी, तर समजा 100 रुपयाची, तर त्याच्यावरती 100 रुपयावरती कंपनीने कमीत कमी 10 रुपये 15 रुपये तरी प्रॉफिट कमवला पाहिजे दर वर्षाला, डबल डिजिट पेक्षा जास्त ग्रोथ झाली पाहिजे. रिटर्न ऑन इक्विटी रेशो 10-15 टक्क्यांच्या पेक्षा जास्त पाहिजे, 10 टक्क्यांचा बेस पकडू शकता तुम्ही. रिटर्न ऑन इक्विटी रेशो किती पाहिजे? 10 टक्क्यांपेक्षा जास्त असायला हवा. अशाच कंपन्यांमध्ये आपण शेअर घ्यायचे. रिटर्न ऑन इक्विटी रेशो लक्षात आला सगळ्यांच्या तुमच्या, की बाबा टोटल इक्विटीच्या, टोटल शेअर होल्डरचे जे शेअर्स आहेत त्याची जी संख्या, त्याची जी अमाऊंट किती आहे, समजा 100 कोटी, मग त्याच्यावरती कंपनीने कमीत कमी 100 कोटी वापरून 10 कोटी, 15 कोटी, 20 कोटी, 30 कोटी तरी प्रॉफिट कमवला पाहिजे दरवर्षी शेअर होल्डरला. लक्षामध्ये? तर त्याला म्हणायचं रिटर्न ऑन इक्विटी रेशो. तर त्याच्यानंतर return on capital employed ratio. आता return on capital employed ratio काय? तर रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड मध्ये काय येतं मित्रांनो, शेअर होल्डरचं कॅपिटल प्लस डेट. कंपनीने काही कर्ज घेतलं असेल किंवा कंपनीच्या काही ऍसेट्स असतील तर टोटल कंपनीच्या व्हॉल्यूम वरती, टोटल कंपनीच्या ऍसेट्स वरती, टोटल कंपनीच्या कर्ज घेतलेल्या capital plus share holder capital, त्याला म्हणायचं total capital. Return on capital employed म्हणजे काय की टोटल भांडवलावरती कंपनी, रिटर्न ऑन इक्विटी म्हणजे शेअर होल्डरच्या भांडवलावर किती पैसे कमवते, आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड म्हणजे टोटल भांडवलावरती इन्क्लुडिंग शेअर होल्डर्स कॅपिटल, कंपनीचं डेट, कर्ज आणि कंपनीची ऍसेट, असं टोटल मिळून त्याच्यावरती कंपनी किती रिटर्न्स कमवते त्याला म्हणायचं रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड. लक्षामध्ये? तर त्याच्यावरती मित्रांनो तुम्हाला रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड हा किती पाहिजे, तो 15 टक्क्यांपेक्षा जास्त असलेला चांगला. रिटर्न ऑन इक्विटी रेशो 10 टक्क्यांपेक्षा जास्त असलेला चांगला. Return on capital employed ratio मित्रांनो 15 टक्क्यांपेक्षा जास्त असलेला बेस्ट असतो. लक्षामध्ये? तर हा एक मुद्दा आपल्याला मित्रांनो हे पाहणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट मुद्दा आपल्याला 8 नंबरचा पॉईंट काय पाहिजे, प्रमोटर होल्डिंग. प्रमोटरचं होल्डिंग किती आहे? तर प्रमोटरचं होल्डिंग मित्रांनो, प्रमोटरचं होल्डिंग 50 टक्क्यांपेक्षा जास्त पाहिजे. आता प्रमोटरचं होल्डिंग म्हणजे काय की बाबा ज्याने कंपनी सुरू केली, ज्याने त्याचा जास्तीत जास्त हिस्सा पाहिजे कंपनीमध्ये, तरच तो कंपनीमध्ये प्रमोटर लक्ष देणार आहे, तरच ती कंपनी मित्रांनो मॅनेजमेंट वरती कंपनीची मॅनेजमेंट लक्ष देणार आहे. तर प्रमोटरचं होल्डिंग हे एक 50 टक्क्यांपेक्षा जास्त असेल तर प्रमोटर स्वतः कंपनीमध्ये जातो, कंपनीकडे लक्ष देतो, कंपनीच्या प्रत्येक मिटिंगला अटेंड करतो, कंपनीचा प्रमोटर तो अम्बिशियस असला पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला प्रमोटरचं होल्डिंग सुद्धा 50 टक्क्यांपेक्षा जास्त असायला मित्रांनो हे गरजेचं आहे. लक्षामध्ये? तो एक इम्पॉर्टंट पॉईंट आपल्याला त्या ठिकाणी पाहायचा आहे. कंपनीचा जीडीपी नाही सर, आता विनय कंपनीचा जीडीपी नसतो, कंपनीचा टर्नओव्हर असतो. कंपनीचा जीडीपी नाही पाहायचा, कंपनीचा टर्नओव्हर म्हणजे थोडक्यात कंपनीचा जीडीपी. लक्षामध्ये? तर प्रश्न आपण शेवट घेऊ, काळजी करू नका. प्रश्न विचारतात बरेच लोक कमेंटमध्ये, आपण शेवट मित्रांनो परत घेऊ. आणि राजाराम वाजे सर म्हणतात परत ऑल पॉईंट रिपीट करा. राजाराम सर, रिपीट करायची गरज नाही, आपले हे व्हिडिओ हे सेव्ह राहणार आहेत, आपल्या युट्यूब चॅनलवरती व्हिडिओ सेव्ह राहणार आहे, तुम्ही परत रिपीट पहा, खूप महत्वाचे मुद्दे आहेत हे. मुद्दे आपल्याला ज्यावेळेस आपण हे करतोय त्यावेळेस आपल्याला हे मुद्दे स्टडी करणं हे खूप गरजेचं आहे. लक्षामध्ये? चला, thank you very much, comment करताय. चला मला आता आपण नेक्स्ट पॉईंट कडे वळूया. तर मित्रांनो हे सगळे पॉईंट आपल्याला नोट डाऊन करणं गरजेचं आहे. प्रमोटरचं होल्डिंग सुद्धा आपलं काय पाहिजे, प्रमोटरचं होल्डिंग सुद्धा आपल्या ह्याच्यामध्ये कंपनीमध्ये मित्रांनो जास्त असायला हवं. आता त्याच्यानंतर आणखीन काय पाहायचं की dividend pay out. Dividend pay out देणारी कंपनी, आपल्याला जर डिव्हिडंड पाहिजे असेल तर डिव्हिडंड पे आउट सुद्धा आपण पाहिजे, कंपनी डिव्हिडंड देते का, तर ते सुद्धा मित्रांनो आपल्याला डिव्हिडंड पे आउट सुद्धा जर आपल्याला वाटत असेल, पण डिव्हिडंड हा मेन पॉईंट नाहीये. डिव्हिडंड नाही दिला तरी मग कंपनीची ग्रोथ होते, लक्षात घ्या. मग कंपनी काय करते, काही कंपन्या चांगल्या कंपन्या डिव्हिडंड देत नाही, लक्षामध्ये? त्या काय करतात, त्याच पैसा ते म्हणतात तुम्हाला डिव्हिडंड देऊन तुम्ही 8% बँकेत पैसे ठेवण्यापेक्षा आम्हीच हा प्रॉफिटचा पैसा वापरतो आणि आणखीन आपल्या कंपनीला ग्रो करतो, कंपनीचं व्हॅल्युएशन वाढवतो, लक्षामध्ये? तर तो एक मुद्दा, ज्यांना डिव्हिडंड पाहिजे असेल त्यांनी डिव्हिडंडचा मुद्दा नाही बघितला तरी चालेल, पण ज्यांना डिव्हिडंड घ्यायची इच्छा आहे, म्हणजे दर महिन्याला जर तुमची जॉब नसेल, बिझनेस नसेल, तर अशा लोकांनी डिव्हिडंड पे आउट पाहिलं हरकत. त्याच्यानंतर पी रेशो, त्याच्यानंतर नेक्स्ट पॉईंट पी रेशो. आता पी रेशो कसा पाहायचा मित्रांनो, प्रत्येक इंडस्ट्रीचा पी रेशो वेगळा आहे. बँकिंगचा पी रेशो हाय असतो, फायनान्स कंपन्यांचा पी रेशो हाय असतो, रिटेल कंपन्यांचा पी रेशो हाय असतो, बरोबर का? काही कंपन्यांचा पी रेशो, मॅन्युफॅक्चरिंग कंपन्यांचा पी रेशो कमी असतो, सिमेंट कंपन्यांचा पी रेशो कमी असतो. तर अशा वेळेस काय करायचं आपण, इंडस्ट्री पीई पाहिजे, इंडस्ट्री पीई. मग इंडस्ट्री ओव्हरऑल सेक्टरचा पीई किती आहे, ओव्हरऑल इंडस्ट्रीचा पीई किती आहे आणि आपण घेतोय त्या कंपनीचा पीई किती आहे, त्याच्यामध्ये जास्त फरक असायला नको. त्याच्यात जवळपास असेल तर ठीक आहे किंवा त्याच्यापेक्षा कमी असेल तर ठीक आहे. इंडस्ट्री पीई ला आपल्या कंपनीच्या शेअर्सचा पीई काय झाला पाहिजे मित्रांनो, मॅच झाला पाहिजे. तर हे सगळे मुद्दे आपल्याला हे करायला आणखीन काही मुद्दे आहेत मित्रांनो, 4-5 मुद्दे आपण ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये कसं पाहायचं, कुठं पाहायचं, त्यावेळेस मी तुम्हाला बाकीचे आणखीन 4-5 मुद्दे डिटेलमध्ये एक्सप्लेन करेल. आता आपल्याकडे वेळ पाहिजे असतील, काही माहिती पाहिजे असेल, बरेच लोक प्रश्न विचारतायत मित्रांनो. 70 57 10 10 10, 70 57 10 10 10 हा नंबर मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवा आणि काही प्रश्न असतील तर तुम्ही लगेच त्या नंबरला कॉल करून मित्रांनो विचारू शकता. पुन्हा एकदा thank you, पुन्हा एकदा धन्यवाद.